Wadgaonsheri Samacharमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो आहोत वाडिया कॉलेज या ठिकाणी. अ, मोर्चा आहे भारतीय विद्या परिषद यांचा मोर्चा आहे. आपण त्यांच्याशी विचारू. आपलं नाव आणि
माझं नाव शुभम घोलप. सध्या मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये काम करतो. अ, काल जर आपण सर्व समाज माध्यमांवरती पाहिलं असेल की पुण्यामधील एक नामांकित कॉलेज जे वाडिया कॉलेज आपण म्हणतोय, आता सध्या आपण वाडिया कॉलेजच्या गे- स- गेटला उभे आहोत. तर कालची घटना अशी होती की वाडिया कॉलेजमध्ये काल एक एबीव्हीपीच्या नावाने एक पोस्टर लावण्यात आलं. मुळामध्ये आमचा या पोस्टरशी काही संबंध नाही, आम्ही ते पोस्टर लावलेले नाही आणि आमचा आम्हाला ती गोष्ट माहिती नाही. आम्ही ही गोष्ट आम्ही काल सांगितली होती मनसेच्या कार्यकर्त्यांना, मनसे विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांना. परंतु याच्यानंतर काय झालं की आम्ही तक्रार द्यायला कोरेगाव पार्क पोलीस पोलीस चौकीमध्ये आमचे कार्यकर्ते गेले असताना त्यांच्या मनसे विद्यार्थी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांकडून आमच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पुणे महानगराच्या कार्यालयावरती हल्ला करण्यात आला. तिथे त्यांचे पो- पोस्टर लावण्यात आले. आमचे जे विद्यार्थी होते त्यांना अ, कार्यालयामधून बाहेर हाकलण्यात आलं. अशी घटना घडली आणि सध्या आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत.
पोस्टर कोणी लावलं, काय त्याचा तपास लागला?
नाही, तुम्ही सध्या आता बातम्यांमध्ये पाहू शकता की त्यांनी स्वतः व्हिडिओ पण काढलेले आहेत आणि स्वतः मनसे विद्यार्थी संघटनेचे नेते म्हणजे स्वतःला म्हणून घेतात जे कार्यकर्ते, त्यांनी ते पोस्टर लावलेले आहेत तिथे.
अच्छा, कंप्लेंट वगैरे गुन्हा वगैरे दाखल केला?
आम्ही त्याच्याबद्दल ते एफ आय आर दिलेला आहे.
मग अ, मनसेचे विद्यार्थी सेनेचे काय बोललेत का आपल्याला?
नाही, आ- माझा तरी काही त्यांच्याशी वैयक्तिक संपर्क झालेला नाही. याच्याबाबत तुम्हाला आमचे वरिष्ठ सांगतील.
धन्यवाद वडगावशेरी समाचारची बात केल्याबद्दल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. Power, nation power, nation power, student power, छात्र शक्ती, राष्ट्रशक्ती, राष्ट्रशक्ती, छात्र शक्ती. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आपल्याला कोणी कोणी पोस्टर लावले होते, आपल्याला काय माहिती पडलं?
विद्यार्थी परिषदेची सुरुवातीपासून याच्यामध्ये हीच भूमिका आहे. विद्यार्थी परिषदेचा कोणीही कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये पोस्टर लावलेलं नाही. जो कोणी अज्ञात व्यक्ती असेल त्याच्या पोस्टर लावलेला असेल, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी. आम्ही सुरुवातीला विद्यार्थी परिषद म्हणून याच्यामध्ये भूमिका हीच ठेवलेली आहे की विद्यार्थी परिषद म्हणून आम्हाला याबद्दलची कोणतीही माहिती नाही. पोलिसांनी जो कोण अज्ञात व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई करावी.
गुन्हा दाखल झाला?
आम्ही काल जो भ्याड हल्ला काही गावगुंडांनी आमच्या कार्यालयावरती केला त्या संदर्भात आम्ही पेरुगेट पोलीस स्टेशनमध्ये विश्रामबागच्या हद्दीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व त्या गावगुंडांवरती कारवाई करावी व त्यांनी विद्यार्थी परिषदेची जाहीर माफी मागावी असं आमची याच्यामध्ये भूमिका आहे.
धन्यवाद वडगावशेरी समाचारची बात केल्याबद्दल.
काल विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयावरती ज्या गाव
कार्यालयावरती येऊन कुठेतरी स्टंटबाजी करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. निवडणुकांच्या तोंडावरती आपलं अस्तित्व सुटलं असताना, आपलं अस्तित्व संपलेलं असताना, आपली संघटना संपलेली असताना कुठेतरी आपलं अस्तित्व दाखवण्याचं काम, कुठेतरी आम्ही जिवंत आहोत हे दाखवण्याचं काम अशा स्टंट सेनेने केलेलं आहे. मला या ठिकाणी हेच म्हणावं वाटतं, ज्यावेळी या स्टंट सेनेने असा कार्यक्रम करण्याचं काम केलं त्यावेळी देखील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता कुठेही झुकला नाही, कुठेही वाकला नाही, तर ताट मानेला विद्यार्थ्यांसाठी आम्ही अविरत काम करत राहू हेच ब्रीद घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आज देखील आपला कॉलेज कॅम्पसवरती ताट मानेने उभा आहे. त्यामुळं या ठिकाणी मी एवढंच सांगतो, कालपासून पोलीस प्रशासन असेल, बाकीचं प्रशासन असेल, त्यांनी आपल्याला मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलेलं आहे. आज देखील आपण मोठ्या संख्येने पुणे महानगरातील विविध कॅम्पसमध्ये आज सकाळपासून विद्यार्थी परिषदेच्या वतीनं काल विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयावरती जो हल्ला करण्यात आला, जो भयानक हल्ला करण्यात आला, तो गाव गुंडांनी धुडगूस घातला, त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध केला आहे.
बाईट घे, बाईट घे, नंतर ट्रान्सफर. ए यार, सांगितलं तिला ट्रान्सफर घे म्हणून, चल जाऊ दे. आपण दीड तास झालं थांबलो.
आणि आज वाडिया महाविद्यालयाच्या बाहेर आम्ही विद्यार्थी परिषदेची ताकद दाखवण्यासाठी विद्यार्थी परिषदेच्या वतीनं काल विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयावरती जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी इथं एकत्रित जमलेलो आहोत. कालपासून पोलीस प्रशासन असेल, बाकीचे सर्व अधिकारी पोलिसांचे असतील, त्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे देखील मी इथं आभार व्यक्त करतो. व आज या ठिकाणी आज आपण हा निषेध जो नोंदवतोय, कालच्या घटनेला घटनेचा जो आपण निषेध नोंदवतोय, या ठिकाणी आपण हा निषेध इथे संपवून आपण सर्वजण आपापल्या घरी परत जाऊ. पोलीस प्रशासनाने यामध्ये आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल पोलीस प्रशासनाने देखील आम्ही आभार मानतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो विद्यार्थी परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
माईक घ्या ना, माईक घेतला असता दोन मिनिटं तेव्हा.
एबीव्हीपी जिंदाबाद.